मुक्ताई पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना मोफत 80 हजारांच्या औषधांचं वाटप करून माढा केमिस्ट अॅन्ड ड्रगिस्ट असोसिएशननं सामाजिक बांधिलकी जपली आहे. कोरोना काळात हजारो रुग्णांची प्रामाणिकपणे सेवा करणाऱ्या माढा केमिस्ट अॅन्ड ड्रगिस्ट असोसिएशनच्या शिलेदारांनी वारकऱ्यांची मनं जिंकल्याचं चित्र दिसून आलं. मुक्ताई पालखी सोहळा माढ्यात येताच पालखी मुक्कामाच्या ठिकाणी येताच औषधांचा स्टॉल लावण्यात आला होता. अखिल भारतीय केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त व मुक्ताई पालखी सोहळ्याचे भक्तिमय वातावरणात स्वागत करून पालखीतील वारकऱ्यांना जवळपास 80 हजारांची मोफत औषधं वाटप करण्यात आली. मेडिकल असोसिएशननं राबवलेल्या या उपक्रमाचं वारकऱ्यांनी स्वागत केलं. असोसिएशनचे पदाधिकारी व माढा शहरातील केमिस्ट बांधव यावेळी उपस्थित होते.
संताचे संगती मनोमार्ग.
सत्वर उच्चार बदनामी. ज्ञानदेव म्हणे.